मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती मागच्या वर्षाचं कट ऑफ किती लागलेला आहे तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटी सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही पुढे आता बघा मित्रांनो, महिला आणि पुरुष दोघी उमेदवारांची इथं देण्यात आलेला आहे मुंबई पोलीस भरती कट ऑफ दोन हजार एकवीसचा. ठीक आहे, तर इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही पुरुष उमेदवार बघू शकता, इथं ओपन एकशे एकवीस दिलेला आहे, ई डब्ल्यू एस एकशे एकोणावीस, एस बी एकशे पंधरा, एस सी एकशे चौदा, एस टी एकशे नऊ. मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही. ठीक आहे, हा कट ऑफ तुम्ही इथं बघू शकता. तसेच मित्रांनो पुढे बघा, व्ही जे एन टी एकशे अठरा, एन टी बी एकशे सोळा, एन टी सी एकशे एकोणावीस आणि ओ बी सी एकशे सतरा. हा पुरुष उमेदवारांचा आहे मित्रांनो. ठीक आहे, तर महिलांचा बघू शकता तुम्ही, महिला उमेदवारांना ओपनमध्ये एकशे नऊ कट ऑफ लागलेला आहे मागच्या वर्षाचा. ठीक आहे, ई डब्ल्यू एसला एकशे सहा लागलेला आहे महिलांसाठी, एस बी एकशे एक लागलेला आहे, एस सी एकशे एक लागलेला आहे, एस टी नव्याण्णव लागलेला आहे, व्ही जे एन टी एकशे चार लागलेला आहे, ओ बी सी बघू शकता एकशे तीन लागलेला आहे. ठीक आहे, संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे, बघू शकता तुम्ही. ओ बी सी एकशे बघू शकता तुम्ही एकशे तीन, एन टी सी एकशे सहा लागलेला आहे आणि एन टी बी एकशे चार लागलेला आहे. तर मित्रांनो हा जो कट ऑफ आहे हा मागच्या वर्षाचा कट ऑफ आहे आणि या भरतीमध्ये पण याच्यानुसारच लाग लागणार आहे. कारण की मित्रांनो बघा, मागच्या वर्षी अठरा हजार पाचशे साडे अठरा हजार तुमच्या वॅकन्सीज होत्या. ठीक आहे, यावर्षी पण सतरा हजार प्लस तुमच्या वॅकन्सीज आहेत, त्यामुळे ह्या वर्षी पण कट ऑफ असाच जाऊ शकतो मित्रांनो. बघा, तर हा जो कट ऑफ आहे हा तुमचा एकदम एक्सपेक्टेड कट ऑफ आहे. संपूर्ण ॲनालिसिस करून सर्व माहिती मिळून हा कट ऑफ काढलेला आहे मित्रांनो. हा काही असं पण नाही की अंदाजे टाकलेला आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही या कट ऑफनुसारच तुम्ही तयारी करू शकता की तुम्हाला ग्राउंडमध्ये किती पाहिजे आणि पेपरमध्ये किती पाहिजे. ठीक आहे, तर बहुतेक विद्यार्थ्यांचं ग्राउंड पण कमी असतं, पेपर पण कमी असतो, त्यामुळे ग्राउंड पंचेचाळीस, चाळीस, बेचाळीस, चाळीस प्लसच करा मित्रांनो तयारी ग्राउंडची, तर तुम्ही पेपरला बसू शकता. ठीक आहे, म्हणजे ग्राउंडमध्ये तुम्हाला जर चांगले मार्क्स पडले तर तुम्ही पेपरमध्ये ते कव्हर करू शकता. एखादीचं ग्राउंड चांगलं असतं, एखादीचा पेपर चांगला असतो, त्यामुळे तुम्हाला तुमचा जो प्लस पॉईंट आहे त्याच्यामध्ये तुम्ही जास्त लक्ष ठेवा आणि पेपरमध्ये पण लक्ष ठेवा. ठीक आहे, तर मित्रांनो हा कट ऑफ होता मागच्या वर्षाचा. ठीक आहे, तर मित्रांनो याच्यात काही तुम्हाला शंका असते तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉट सिलेक्ट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.